नमस्कार मंडळी. मंडळी, मोकळा गप्पा मोठमोठाला घोषणा अशी तरी कुठेतरी ओळख फडणवीस साहेबांची होत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी तर सरळ सरळ एक चॅलेंज दिलेले, जर तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल आणि माझ्यासारखं जर व्हायचं असेल, उद्धव ठाकरे जर व्हायचं असेल तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दाखवा, असं ओपन चॅलेंज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिलं. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कशी पद्धतीने कर्जमाफी केली होती आणि फडणवीस साहेब नेमकं या कर्जमाफीच्या संदर्भात काय निर्णय घेतील ते आज तुम्हाला दिसणारच आहे. परंतु असं तरी वाटतंय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने कर्जमाफी केली होती त्या पद्धतीची कर्जमाफी फडणवीस साहेब कदाचित करू शकणार नाहीत. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. उद्धव ठाकरे यांचं काय म्हणणं आहे आणि त्याचबरोबर फडणवीस साहेब नेमकी कर्जमाफी कशी करणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी फडणवीस साहेब हे आता मुख्यमंत्री आहेत आणि कुठेतरी सरकारच्या माध्यमातून त्यांच्या वचननाम्याच्या माध्यमातून जर आमचं सरकार आलं तर आम्ही 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू, जर आता कर्जमाफी नाही झाली तर मग यामध्ये याचिका सुद्धा दाखल केली जाईल. शेतकऱ्यांना फसवण्याचं काम तुमच्या वचननाम्यात झालेलं आहे. यापूर्वी लाडक्या बहिणीच्या संदर्भात सुद्धा जर आमचं सरकार आलं तर 2100 रुपये महिना करू असं बोललं होतं, परंतु बरेच काही लाडक्या बहिणी यामध्ये नापात्र केल्या आणि याच्या संदर्भात सुद्धा बऱ्याच लोकांनी याचिका दाखल केलेली आहे, केस सुद्धा दाखल झालेली आहे. जर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही झाली तर मग शेतकरी सुद्धा तोच पाऊल उचलेल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुम्हाला निर्णय हा घ्यावाच लागणार आहे. जर नाही घेतला तर मग पुढील पद्धतीने शेतकरी सुद्धा तुमच्यावरती हल्ला बोल करेल. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचं सरकार आल्यानंतर, मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपूरच्या पहिल्याच अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्वपूर्ण असा निर्णय घेतला होता आणि शेतकऱ्यांची सरसकट 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी केली होती. यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष लावले नव्हते. बरं, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कर्जमाफी केली आणि जर तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे जर व्हायचं असेल तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असेही उद्धव बाळासाहेब ठाकरे बोलले. आता फडणवीस साहेब याच्या संदर्भात काय निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बरं, जर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करायचं झालं तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी कशा पद्धतीने केल्या जातात? मोठमोठ्याला आश्वासन आपण देतो, मोठमोठ्याला पोकळ गप्पा मारतो, आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात काही जर निर्णय घ्यायचा असेल तर मग त्यावेळेस आपण बोलत नाही. आता लाईट बिलाच्या संदर्भात सुद्धा तशाच पद्धतीने एक मोठी घोषणा केली होती. लाईट बिल मागच्या 5 वर्षाचा मी पूर्णपणे माफ करत आहे आणि पुढील 5 वर्षासाठी कोणत्याही प्रकारचं लाईट बिलाचं भरायचं नाही, असंही आश्वासन फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून दिलं होतं. आता बऱ्याच लोकांना जे काही लाईट बिलचे बिल असतील ते येण्याकरता सुरुवात झालेली आहे. तगादा लावलेला आहे, लाईट बिल भरून घ्या नाहीतर तुमचं कनेक्शन कट केलं जाईल असंही बोलल्या जात आहे. बरं, आता फडणवीस साहेबाला जर कर्जमाफी करायची असेल तर मग यामध्ये किती लाखापर्यंत कर्जमाफी केली जाईल हाही एक मोठा प्रश्न आहे. आता जवळपास 12 वाजलेले आणि व्हिडिओ टाकल्यानंतर 1 सुद्धा वाजले, परंतु अधिवेशनात कोणत्याच प्रकारची सध्या चर्चा होताना दिसत नाही. आता शेतकरी सुद्धा संभ्रमात आहे. ज्या पद्धतीने मुनगंटीवार यांनी भाष्य केलं होतं, आता त्या कर्जमाफीचं काय होणार, सरकारला जाग येणार का, आणि सरकारने जर कर्जमाफी नाही केली तर मग शेतकरी काय पाऊल उचलेल हे सुद्धा भान ठेवायला पाहिजे. सरसकट कर्जमाफी ही द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची कर्जमाफी ही मागितली नव्हती. तुमच्याच वचननाम्यात आणि तुम्ही सांगितलं होतं शेतकऱ्यांची आम्ही सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू. आता ज्या पद्धतीने आश्वासन दिलं त्याच्यावरती तुम्ही ठाम राहायला पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करायला पाहिजे. समजेल आता 4 ते 5 वाजेपर्यंत नेमकं काय होते आणि शेतकरी जे काही आशा लावलेली आहे त्या आशेचं काय होते, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसकट होते का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. जय शिवराय.